छोटे बाल कंपनी कसे मस्त छोटे बच्चे मॅच खेळत आहे तिकडं बस ग्राउंडमध्ये मस्त. लहानपण आठवतं या लेकरांना बघताना. असंच मी सुद्धा लहानपणी खेळायची माझ्या भावासोबत, गल्लीतले मुली वगैरे त्यांच्यासोबत. आणि वरती पतंग उडवणं चालू आहे बघा, हे गाणं आठवतं आहे. पतंग उडवीत होते ग बाई मी, पतंग उडवीत होते. मस्त पतंग उडवणं चालू आहे इकडं, लेकरं खेळतात. आता हे गेलेलं लहानपण आपलं काही परत येत नाही, हो की नाही? म्हणून आता बघायचं आणि आपले दिवस आठवायचे की आपणही असंच खेळत होतो या लेकरांसारखं. खूप छान वाटतं, कारण तेव्हा बॅट बॉल असं काही अवेलेबल नव्हतं आमच्या वेळेस, तर आम्ही फळीने खेळायचो आणि चेंडू करायचो. अशा खूप साऱ्या पन्न्या जमा करायच्या आणि त्या एका पन्नीमध्ये ते बांधायचं आणि त्याचा चेंडू करायचा आणि मग तो खेळायचा. रपारप एकमेकीला मारायचो, धप्पा कुट्टी जोराजोरात मारून पळायचो. असे लहान लहान पोरांना खेळताना पाहून आपलं बालपण आठवतं तर खूप चांगलं वाटतं. म्हणजे थोड्या क्षणासाठी का होईना माणूस दुःख विसरतं या लेकरांमुळं आणि मन एकदम प्रसन्न होतं, टेन्शनमुक्त झाल्यासारखं वाटतं. तर असे खेळ आपण आता.